देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटलमध्ये येत्या काळात रुग्णांना मोफत औषधं तसंच गोळ्या देण्यात येणार आहेत. मागील बोर्ड मीटिंगमध्ये झालेल्या ठरावानुसार कुठल्याही आजारावरील औषधं पूर्णपणे मोफत दिली जातील. मात्र रुग्णांसाठी केस पेपर शुल्क हे दहा रुपये एवढेच राहणार असून त्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही, अशी माहिती कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर एन आर पांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी दिली. या जनहिताच्या निर्णयाचं देवळाली कॅम्पमधील नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं असून Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष आर डी जाधव, जिल्हा नेते गौतम भालेराव, अध्यक्ष पंडित साळवे, शहर उपाध्यक्ष रवींद्र गांगुर्डे, शहर नेते राजू वाघमारे, युवा नेते संतोष गायकवाड, आदिवासी आघाडीचे शहराध्यक्ष प्रकाश किरवे, राजेंद्र सोनवणे, पद्माकर दोंदे, सनी पवार, राजू ढोले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं नागरिकांना दर्जेदार आणि परवडणारी आरोग्य सेवा देणं ही प्राथमिक जबाबदारी असल्याचं यावेळी अभिषेक मणी त्रिपाठी, मुख्य कार्यकारी अधिकारी, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड यांनी सांगितलंय.
आज कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कार्यकारी अधिकारी आदरणीय सी ओ साहेब यांची आम्ही स्वागतपर भेट घेतली का त्यांनी कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये औषधासंदर्भात जो निर्णय घेतलेला आहे तो निश्चितच देवळाली कॅम्पच्या गरीब जनतेच्या दृष्टीने अत्यंत स्वागतार्ह निर्णय आहे. त्या अर्ध्यापेक्षा जास्त पेशंटला त्या हॉस्पिटलमधून बाहेरचे मेडिसिन लिहून द्यायचे, ते मेडिसिन आता सगळं सगळे मेडिसिन सगळे औषधं त्या हॉस्पिटलमध्येच उपलब्ध राहणार आहेत. जरी त्यावेळेला त्या औ लिहून दिलेलं औषध त्यावेळेस त्या ठिकाणी भेटले नाही तर तीन दिवसाच्या आत त्या पेशंटला संपर्क साधून ते औषध त्यांना दिले जाणार आहे. अशी जी एकंदरीत सी ओ साहेबांनी जो निर्णय घेतला किंवा या बोर्डात जो निर्णय झाला त्याचं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं व समस्त देवळाली कॅम्पकरांच्या वतीनं आम्ही त्याचं स्वागत करतो. याचं कारण असं आहे की देवळाली जनरल हॉस्पिटलमध्ये एकंदरीत मध्यमवर्गीय वर्ग हा त्या ठिकाणी आपली हे करत असतो, सुविधा घेत असतो. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पची कॅन्टोन्मेंटची शाळा असेल त्या शाळेमध्ये सुद्धा सर्वसामान्य नागरिकांचे, सर्वसामान्य सर्वसामान्य समाजाचे मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. तर असा शाळेसंदर्भात, हॉस्पिटलच्या संदर्भात हा जो या ठिकाणी निर्णय झालेला आहे, एक देवळाली कॅम्पचे जागरूक नागरिक म्हणून आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि कॅन्टोन प्रशासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्यांना त्या निर्णयाला देवळाली कॅम्पच्या या सामाजिक समाजाने सुद्धा, नागरिकांनी, लोकांनी सुद्धा प्रतिसाद द्यावा. आणि जर एखाद्या डॉक्टरांकडून, वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जर तुम्हाला सूचित केला आमच्याकडे मेडिसिन या औषध नाही आहे, तर त्यांनी त्वरित कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कार्यकारी अधिकारी सी ओ साहेबांशी संपर्क साधावा. मी पुनश्च एकदा त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पमधील हे आमचे जे हॉकर्स आहे ते पारंपरिक पद्धतीने वर्षानुवर्षे या ठिकाणी बसतात, आपला धंदा करतात, आपलं कुटुंब चालवतात. परंतु आज कॅन्टोन्मेंट बोर्डाने जो निर्णय घेतलेला आहे का वडनेर रोड या रोडवर कुठलाही हॉकर बसणार नाही, तो स्वागत अर्थ जरी असला, स्वागतासाठी पात्र जरी असला, परंतु आमची विनंती आहे, आम्ही आता विनंती केली शिष्टमंडळाने का ह्या लोकांना जे पारंपरिक या ठिकाणी धंदा करतात, दिवाळीचा मोठा सण आलेला आहे, त्यांच्या धंद्या पाण्याचे दिवस आहेत, त्यांना दहा दिवसासाठी त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यांना बसू द्यावं. अकराव्या दिवशी ते त्या ठिकाणाहून स्वतःहून उठतील अशी आम्ही सुद्धा विनंती सी ओ सरांना केलेली आहे. त्या विनंती संदर्भात ते विचार करतील आणि सहकार्य करतील अशा त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मी पुनश्च एकदा देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कार्यकारी अधिकारी त्रिपाठी साहेबांचा पुन्हा एकदा स्वागत करतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.